Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क शहाण्णव सत्तावन्न तेवीस शून्य शून्य तेवीस. संगमनेर शहरानजीक असलेल्या गुंजाळवाडीमधील श्री काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्तानं आजपासून अखंड हरिणाम सप्ताहाला सुरुवात झाली आहे. या सप्ताहानिमित्तानं संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते घटस्थापना झाली. यावेळी त्यांनी काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं. सप्ताह कमिटीच्या वतीनं हरिभक्तपरायण बनसी महाराज गुंजाळ, अध्यक्ष वैभव गुंजाळ यांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला गेला. या शुभ कार्याला आमदार अमोल खताळ यांनीही भरभरून शुभेच्छा दिल्या. तर देवस्थानचे पुजारी हरिभक्तपरायण बनसी महाराज गुंजाळ यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. सोमनाथ जगताप यांनी आमदार अमोल खताळ यांचं स्वागत करत त्यांचे आभार मानलेत.
लोकनेते आदरणीय आमदार अमोलजी खताळ साहेब यांच्या शुभ हस्ते घटस्थापनेचा कार्यक्रम झालेला आहे. आपल्या सर्व गुंजाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने सप्ताह कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, त्याचप्रमाणे सर्व भजनी मंडळ, कावडी मंडळातील सर्व तरुण मित्र मंडळांच्या वतीने भाऊंचं त्रिवार स्वागत.
क्षेत्र काशी विश्वेश्वर देवस्थानाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह वर्ष त्रेचाळीसावं ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा आयोजित करण्यात आला असून आज त्याचा घटस्थापनेसाठी तुम्ही सगळ्यांनी गावकऱ्यांनी मला बोलवलं, मला मान दिला, त्याबद्दल तर मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं, सप्ताह समिती असेल, कमिटी असेल, त्या सगळ्यांचा खूप आभारी आहे. श्री काशी विश्वेश्वर देवस्थान म्हणजे तसं बघितलं तर आपल्या संगमनेरमध्ये पहिलंच म्हणजे एकच आहे ना, एकच, आणि त्याचा महिमा चांगला आहे, चांगल्या पद्धतीने जागृत आहेत. भाविक भक्तांची संख्या मोठी वाढत चाललेली आहे दिवसेंदिवस. कुठेतरी तुमच्या सगळ्यांच्या मागणीवरून पर्यटनाच्या माध्यमातून वीस लाख रुपये आपण मागच्या कालावधीत दिलेले आहेत. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा जो काही अजून निधी लागेल, निधी माझ्याकडून निश्चितच या कामासाठी दिला जाईल, कारण धार्मिक कामासाठी आपला निधी नेहमी उपलब्ध असतो महाराज.
तो राहिला बी पाहिजे, कारण देश आणि धर्म दोन्ही या गोष्टी टिकल्या पाहिजे. आणि ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने या सप्त्याच्या माध्यमातून एक वेगळी आध्यात्मिक ऊर्जा आणि आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व गावातील मनभेद मतभेद सोडून सगळे एकत्र येत असतात, त्याचा एक कुठेतरी या निमित्ताने आनंद असतो. आजच्या या सप्ताहाच्या त्रेचाळीस वर्ष, माझं वर्ष माझं वयच त्रेचाळीस आता, त्यामुळे माझा जन्म झाला तेव्हा तुमचा सप्ताह सुरू झाला होता आणि आज बघा त्रेचाळीसाव्या वर्षी, मागच्या वर्षी मी तुमच्या सगळ्यांच्या पुढे मला येता आलं होतं. निश्चित चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे. काशी विश्वेश्वर देवस्थानाला पुन्हा सर्वांना मी शब्द देतो, येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये निधीसाठी तुम्हाला अजिबात कुठलीही कमतरता पडणार नाही.
पण या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारचं निधी कमी पडणार नाही हे तुमचं म्हणणं आहे, पण माझं स्वप्न मात्र अपुरच राहिलेलं आहे. मी दरवेळेला म्हणत असतो अजयदादांसारखा, जरा जपून राहा, एक दिवस काळ शिकार करणार आहे, माझीच करणार आहे, मला गॅरंटी आहे या पुतळावर. पण माझं स्वप्न जे अपुरं ठेवलं ते मात्र पूर्ण करण्याला तुम्ही सर्व तरुण पडे. कृष्णाने सुद्धा कंस मारण्यासाठी पहिले काय केलं, तरुण तडफदार पहिले त्यानं धष्टपुष्ट केलं, मग कंसावर स्वारी केली. रामाने सुद्धा पहिले वानर सिद्ध केले, चांगले केले, तेव्हा त्याला रावणावर विजय मिळवता आला. तेव्हा तुमच्यासारखे नामवंत आणि सर्व वारकरी धैर्यवंत उदार अंतःकरणाचे जर माझ्या पाठीशी असेल तरच हे कार्य सिद्धीला जाईल सर्व. माझं स्वप्न एक अपुरं राहिलं ते मात्र मला असं वाटतं बोलून दाखवा. बोलू का? त्र्यंबकेश्वरला त्र्यंबकेश्वरला जागा घेण्यासाठी सर्वसाधारणतः खूप चांगल्या प्रकारचे प्रयत्न झाले होते आणि झाले होते, शंभर टक्के झालं. माझं पासष्ट हजाराचं शेअर गेलं, पस्तीस हजार इतर पावती बुडाली आणि बावीस हजार रुपये कागदपत्र दिंडी ट्रस्ट टाकून बुडाली. त्याचं जेवढे भरतोय तेवढे व्याजावारी गेले. त्याचा त्रास मला सात वर्ष भोगावे लागला. पण ते जर झालं असतं तर मला सर्वांनी साथ दिली असती, पण थोड्या काही संकोच मनानं ती बाजूला मला नेलं आणि त्याचा त्रास मला जाणवला. तो त्रास भरून काढण्यासाठी देव जोडे तरी करावा अधर्म. देव जोडत असेल तर खोटं बोललं तर पाप नाही, वाईट झालं तर काही हरकत नाही. एखादा निधी एखाद्या गावाला टाका, काम केलं म्हणून सरकारला खोटं दाखवा, पण त्र्यंबकची जागा तुम्ही घेऊन दाखवा, तरच मी संगमनेरचं भूषण समजेल.
संगमनेरचं आजही तीन पारितोषिक मिळाले भाऊ. हे गुंजावाडीला कोणी ओळखत नाही, बंशी बाबाला कोणी विचारत नाही, पण संगमनेरचं भूषण हे तीन पारितोषिक यावर्षी जिंकले. हा माझा एकट्याचा विजय नाही, हा तुम्ही सर्वजण आहात म्हणून माझा विजय. लोक भरभरून देतात, पण बंशी बाबाच्या पाठीमागे भरपूर लोक आहेत म्हणून देतात. पन्नास महिने जर पोहे गाव नेत आहे, एक पोतं साखर संपते. चौदाशे सदुसष्ट दिंड्या या वर्षी झाल्या, मागच्या वर्षी सोळाशे सहासष्ट झाल्या होत्या. मग छोट्या मोठ्या बंद पडतच ना मतभेदामुळं, पण कमी झाल्या या वर्षी, म्हणजे कमी होऊ नये, म्हणजे चांगल्या प्रकारचा उच्चांग महाराष्ट्रभर गाजला गेला. गुंजावाडीचं नाव काना कोपऱ्यात गेलं, काशी विश्वेश्वर जवळजवळ महाराष्ट्रभर फिरलं. मग सगळ्यांच्याच संस्था आहे, सगळ्या सगळ्याच्या जागा आहे ना, जन्मकांड आहे, सगळ्यांच्या आहे. फक्त मराठीची धर्मशाळा त्र्यंबकेश्वर नाही, ते मात्र वाईट आहे. आणि तेवढं तुम्ही सर्वांनी भरून काढाल ही माझी तुमच्या सर्वांच्या चरणी, काशी विश्वेश्वर चरणी तर आहेच, पण तुमच्या चरणावर त्रिवार म्हणून नतमस्तक होतो. हजार वेळा तुम्हाला दंडवत घालतो समाजाला, पण माझं स्वप्न एवढं तुम्ही पुरे कराल एवढी माझी अपेक्षा आहे.
याप्रसंगी देवस्थान समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकारी, वारकरी मोठ्या संख्येनं हजर होते. दरम्यान गुंजाळवाडीमध्ये सुरू झालेल्या श्री काशी विश्वेश्वर देवस्थान अखंड हरिणाम सप्ताहाच्या निमित्तानं या पवित्र तीर्थक्षेत्राच्या नूतन प्रवेशद्वार कमानीचं लोकार्पण राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झालं. त्याचबरोबर या ठिकाणी बसवण्यात आलेल्या I love Kashi Vishweshwar या फलकाचाही लोकार्पण केलं गेलंय. यावेळी देवस्थान कमिटीच्या वतीनं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा सत्कार करण्यात आला. पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे यांनी थोरात यांचं स्वागत केलं.
काशी विश्वेश्वर मंदिराला दोनदा पिविंग ब्लॉक आणि त्यानंतर हा हायमास्ट या ठिकाणी दिलेला आहे. आणि साहेबांच्या माध्यमातून साहेब अनेक वेळा आदरणीय महाराज या ठिकाणी साहेब अनेक वेळा आपल्या अखंड नाम सप्त्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आजच्या सुद्धा व्यस्त कार्यबाहुल्यातून हा कमिटीने करा.
अजून घे.
साहेबांना सत्कार सन्मान करण्यासाठी आपले अध्यक्ष नरेंद्र आणि आपले जे सगळे उपाध्यक्ष, कमिटीचे सगळे सदस्य.
सर्व भजनी मंडळ,
हा बरे, ह्याला काय पुढे.
तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अजय फटांगरे, अनिराबारी कातोरे, नवनाथजी, आपले सरपंच, उपसरपंच, सदस्य, या कमिटीचे अध्यक्ष कोणी मला माहित नाही. हा, सगळे तरुण मंडळी आहे आणि तुम्ही हरिनाम सप्त्याची सुरुवात आज केली. खरं म्हणजे माझं नऊ वाजता पेमेंट कार्यक्रम, दहाला पोहोचायचं होतं, पण अचानक मला सांगितलं का तुम्ही गुंजाळवाडीला जयाताई येणार होती, परंतु ते जरा बाळाची तब्येत बरी नसल्यामुळे ती थांबली आणि मला जाण्यास सांगितलं आणि त्यामुळे मला चांगला लाभ झाला. तुम्ही सगळे एवढी संधी मिळाली, तुम्ही सगळे भेटले, खूप आनंद आहे की वारकरी संप्रदायातलं एक महत्वाचं असं पर्व हे असतं सात दिवसाचा हरिनाम सप्ताह, आणि सर्वांनी एकत्र यावं, हरिनामाचा गजर करावा असं सूत्र आहे. याच्यात भेदभाव नाही, याच्यात किती मोठा असला आणि लहान असला एकत्र मांडीला मांडीला पाहिजे असं आहे बरं का, खरं सांगतो, नाही तर मी मालक आहे.
आणि साधा हरिनामाचा गजर नाही मुक्का संपलं. किती सोपा आपलं हे संप्रदाय. त्यामुळं हा समतेचं आहे जे आता ते सगळ्या आपले सगळे संतांनी सांगितलं की माणसाने माणसाला सगळ्या माणसाप्रमाणे मानव धर्म सांगणारा आपला धर्म आहे, संप्रदाय आहे. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना खूप अभिमान आहे. आपला हरिनाम सप्ताह आता माझा आज सत्कार करून टाकला, ते मॉडेल हे दिलं तुम्ही काहीतरी बॅनर दिलं आणि परत परत या म्हणायला लागले.
कीर्तनाला.
मला बऱ्यापैकी देशात संधी आहे सध्या जाण्याची, बोलावत आहेत लोक, राज्यातच बऱ्याच ठिकाणी बोलावत आहेत. त्यामुळे ते सांभाळून जितकं करतील तेवढं मी करत असतो बरं का. म्हणजे तुम्हाला सगळ्या लग्न कार्यवाल्याला सांगतो तुम्ही, कारण जी संधी असती बाहेर समजा आपल्याला जाण्याची, देशात जाण्याची असती किंवा राज्यात जाण्याची असती, ती आपण घेतलीच पाहिजे. ती परत परत मिळत नसती. आणि तुमच्या तालुक्याच्या वाट्याला नंतर कधी परत येणार आहे मला माहित नाही, यावं तुम्ही, काय हरकत नाही. परंतु चांगलं आहे, सगळ्यांच्या आशीर्वादानं जे मिळतं त्याच्यात चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि म्हणूनच या हरिनाम सप्ताहाला खूप शुभेच्छा तुमच्या कमिटीला. नरू, तुमचं नरू आता नरू म्हणजे नेमकं नाव काय? नरेंद्र. ते नरेंद्रचं नरू करतात, मी बळ म्हणायला लागलो. जरा आपले पाया चपला सारख्या बसायला लागल्या का मग नरेंद्र करीत चालत. जरा आणखी थोडं मोठा तर नरेंद्र करीत जावं. आपल्या पोराला आपण नाही मान दिला तर कोण देईल, लक्षात ठेवा. तर तुमच्या सगळ्यांचे खूप आभार मानतो.
यावेळी रामहरी कातोरे, अजय फटांगरे, नवनाथ अरगडे, सरपंच आणि सप्ताह कमिटीचे उपाध्यक्ष नरेंद्र गुंजाळ, हरिभक्तपरायण बन्सी महाराज गुंजाळ, कमिटीचे अध्यक्ष वैभव गुंजाळ तसेच सर्व सदस्य, भजनी मंडळ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.